नमस्कार मित्रांनो, आज आपण जी बोधकथा पाहणार आहोत, वेळेचं तारतम्य. योग्य वेळी आपण जर वेळेचा उपयोग घेतला नाही किंवा वेळेनुसार आपण आपलं कार्य, आपलं काम केलं नाही तर त्याचे परिणाम काय होतात या कथेतून आपल्याला लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही कथा जरूर बघा. एक महाराज असतो आणि एक महाराज त्याला रिद्धिसिद्धी प्राप्त असते. त्याचं वय शंभरच्या पुढे झालेलं असतं. म्हणून एक दिवशी तो त्यांच्या मुलाला बोलून घेतो. मुलांनो, तुम्ही काय करा, मी आठ दिवसांनी आता मरण पावणार आहे म्हणे. त्याला अंतर्ज्ञानाने सर्व कळत असतं. ते म्हणे, माझ्या मृत्यूच्या नंतर मी तेरा दिवसाच्या नंतर एक गाव आहे म्हणे अमुक अमुक, आणि त्या गावात एक अमुक अमुक शेतकरी, त्या शेतकऱ्याकडे एक भोरी डुकरीने, त्या डुकरीनीच्या पोटी तेरा पिल्ले होणार आहेत, त्याच्या पण मी जन्माला येणार आहे, त्याच्यात मी एक असणार आहे. आणि म्हणून तुम्ही काय करा, त्या तेरा पिल्ल्यापैकी एक पिल्लू पांढरा टिपका राहणार आहे त्याच्या कपाळाला, तो मी असणार आहे. आणि म्हणून त्या तेरा दिवसाच्या नंतर चौदाव्या दिवशी जायचं म्हणे, ते पिल्लू विकत घ्यायचं आणि त्या पिल्ल्याला मारून टाकायचं. म्हणजे मग मला ते डुकराचं जीवन नकोय म्हणे, मला दुसरा जन्म मिळेल, ते त्याच्याकडून विकत घ्या. ते म्हणे, बाबा पण तुम्ही ते सत्कार्य केलेलं आहे म्हणे, तुम्ही महाराज आहेत, तुम्ही किती काम चांगलं केलेलं आहे, तू कसं काय नाही म्हणे, मला काही माझ्या हातून वाईट कर्म बी घडलेले आहेत म्हणे, आणि त्याचा परिणाम म्हणून मला हा डुकराचा जन्म मिळणार आहे म्हणे. म्हणे असं आहे, बरं बरं काय हरकत नाही. मुलांनी ते लक्षात धरलं आणि आठ दिवसांनी हा महाराज मृत्यू पावला. त्याचा म मृत्यू झाल्याच्या नंतर त्याचा अंत्यसंस्कार करण्यात आला. नंतर दहाव्या दिवशी दशक्रिया करण्यात आली, तेराव्या दिवशी तेरावा केला. परंतु मुलांना आठवणच राहिली नाही, बाबाने जे सांगितलं होतं ते लक्षात राहिलं नाही. आठ दिवसांनी यांच्या लक्षात आलं, अरे म्हणे आपल्याला बाबाने सांगितलं होतं आणि ते आपल्या लक्षातच नाही म्हणे. आठ दिवस झाले पर चला काय का ना, बाबाने सांगितलं आपलं म्हणजे चला. ते त्यांना जे गाव सांगितलं त्या गावात गेले हे दोन्ही मुलं, आणि त्या गावात ते शेतकऱ्याचं नाव सांगितलेलं होतं, त्या शेतकऱ्या बरोबर त्या शेतकऱ्याकडे गेले म्हणे. पाहिलं तर त्याच्याकडे एक डुकरी नव्हती भोरी. म्हणे की का म्हणे तुमच्याकडे डुकरी नाही का म्हणे. हा म्हणे, ते म्हणे आजच ये येली म्हणे, ती वेली म्हणे आजच, तिला तेरा पिल्ले झालेत म्हणे. म्हणे असे दाखवा म्हणे आम्हाला. पाहिले नाही पिल्ले तर मग बरोबर त्याच्यात एक पिल्लू पा पांढरा टिपका आहे त्याच्या कपाळाला. हे खरं राव म्हणले, बाबांनी जे सांगतो ते बरोबर तंत तंत तसंच घडलंय म्हणे. ते म्हणे हे बघा शेतकरी दादा म्हणे, या पिल्ल्याची काय किंमत आहे? ते म्हणे काय होय, छोटस पिल्लू आहे म्हणे, डुकराला आम्ही चार पाच हजारापर्यंत विकतात म्हणे, या पिल्ल्याचे काय म्हणे, या हे आता जन्मलेलं पिल्लू आहे म्हणे, तुम्हाला काय द्यायचं ते द्या म्हणे. अं, जन्मलेलं पिल्लू म्हणे आठ दिवस झालेत फक्त म्हणे याला, तुम्हाला काय द्यायचं ते तुमच्या इच्छेने द्या म्हणे, आम्ही पाच हजारापर्यंत घेतो म्हणे एका डुकराच्या, आता इथे आठ दिवसाच्या पिल्ल्याचं काय घ्यावं म्हणे आम्ही, तुमच्या इच्छेनुसार द्या म्हणे. परंतु मित्रांनो काय झालं, ते पिल्लू बोलू लागलं, ते डुकराचं पिल्लू बोलू लागलं, त्याच्यातून तो आवाज नाही निघाला. म्हणे मुलांनो तुम्ही उशीर केला, आठ दिवस झाले म्हणे, तुम्ही तुम्हाला सांगितलं होतं तेरा चौदाव्या दिवशी या, तुम्ही आला नाहीत, पण बघा आता मला विकत घेऊ नका आणि मला मारू पण नका. ते म्हणे काय झालं? हा म्हणे आता मला हे आठ दिवस झाले या डुकराचं जीवनच मला चांगलं वाटायला लागलं म्हणे, हे प्रिय हे जीवन मला खूप आवडायला लागलं म्हणे, हे प्रिय वाटायला लागलं, याच्यातच मला सुख समाधान आनंद मिळायला लागला म्हणे. हे गटारात लोळणं, बेंदाडात फिरणं, घाणेरड्या उकंड्यावर थांबणं, हे जीवन मला आवडायला लागलं म्हणे, याच्यात याच्यासारखं सुखच नाही म्हणे कशात. म्हणे हा काय बोलला? हो म्हणे आता हे तुम्ही उशीर केला म्हणे, आता काय मारू नका काय नका, हो आता मला हेच जीवन चांगलं आहे, तुम्ही आपलं जा म्हणे आणि सुखानं राज्य करा म्हणे. मित्रांनो, जर वेळेत आपण ज्या त्या वेळेचा उपयोग नाही केला तर असे परिणाम आपल्याला दिसतात. आणि म्हणून जे लोक व्यसनात असतात, मग ते दारूचं व्यसन असो, पुड्या पाळ्याचं व्यसन असो, एकदा त्याच्यामध्ये गुंतले तर त्यांच्यामध्ये त्यांना सुख आनंद मिळत असतो. आणि म्हणून वेळेत त्यांना त्यांच्यातून बाहेर निघणं गरजेचं असतं. जर त्याच्यात रमले दहा महिने, आठ दिवस, एक वर्ष, दोन वर्षे, तर त्याच्यातून बाहेर निघणं त्यांना आवडत नाही आणि ते निघू शकत नाहीत. आणि म्हणून त्यासाठी व्यसनातून बाहेर निघणाऱ्या लोकांसाठी ही शिक आहे की पटकन त्यांनी वेळेतच आपलं स्वतःला सावरलं पाहिजे आणि त्याच्यातून बाहेर निघालं पाहिजे, नाहीतर या महाराजासारखी गत आपली झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.